इकडे नेहमी थांबा, म्हणजे ही मध्ये.
माढा तालुक्याचे आमदार अभिजित पाटील व बावीगावचे अ, निलेश बापू पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा माढा तालुक्यामध्ये बैलगाडीच्या निमित्ताने धुरळा उडताना दिसत आहेत. याबाबत अधिक माहिती आपण अ, आयोजक आहेत निलेश पाटील यांच्यासोबत घ्या. पाटील साहेब, काय वाटतं, यापूर्वी देखील धुरळा उडवला होता आणि त्या अनुषंगाने विधान परिषद देखील त्या धुर अनुषंगाने धुरळा उडवला होता. आत्ता आपण या नेमकं कारण काय, आता ही देखील आता बैलगाडी शर्यतीच्या निमित्ताने धुरळा उडवत आहे?
धुरळा बावलिंगेश्वर केसरी दोन हजार पंचवीस या देव देवाच्या निमित्ताने आमच्या देवाची यात्रा ह्यावेळेस चांगल्या परिस्थितीत झाली नाही, म्हणून आम्ही ह्यावेळेस अनोखा कार्यक्रम ह्या भागात आपल्या होत नाही. माळशिरस अकलूज त्या वरच्याच भागात होतो, म्हणून ह्यावेळेस आम्ही बावलिंगेश्वराच्या नतमस्तक होऊन आम्ही ह्या वेळेस बावी गावात बैलगाडा धुरळा हे करत आहे.
तसं पाहिलं गेलं तर बैलगाडा शर्यत म्हणलं की मावळ भाग असेल, पुणे पट्टा किंवा सातारा या भागात होते. पहिल्यांदाच आता यापूर्वी अ, असे कधी घडलं नव्हतं की बैलगाडा शर्यती या भागात होते. हे अभिजित पाटील यांनी दाखवून दिलं गेलं, आत्ता आपण दाखवत आहे, काय नेमकं?
नेमकं आपल्या गा आसपासच्या भागात बी छोटी बैल, आदत बैल ही जास्त झालेली आहे, तर त्या बैलांना प्रोत्साहन म्हणून आपल्या शेतकऱ्याची गायी वाचावी, बैल जोपासावी म्हणून आपण आदत एक बैल एक आदत असा ही बैलगाडा घेतलेला आहे शर्यत.
या बैलगाडा शर्यतीमध्ये कशा स्वरूपाचं हे बैलगाडा स्वरूप असणार आहे?
बैलगाडा शर्यतीमध्ये ऑनलाईन बुकिंग चालू आहे. सध्या तरी समजते की मला काय माहीत नाही, पाच सहा जणांना ऑनलाईन बुकिंग चालू आहे, तरी तीनशेच्या आसपास नोंदणी झालेली आहे. तरी उद्या सकाळपर्यंत किती नोंदणी होती त्याच्यावर गट पाडले जाणार. त्या गटातून प्रत्येक गटातून एक पास एक पास केला जातो. त्या गट पासला एक ट्रॉफी दिली जाते आपण, आणि आपण चौदा बक्षीस ठेवले ते. पहिली सात बक्षिसं एक लाख एक हजाराचं पहिलं बक्षीस आहे, दुसरं बक्षीस आहे पंच्याहत्तर हजाराचं, तिसरं बक्षीस आहे एकावन्न हजाराचं, चौथं बक्षीस आहे एक्केचाळीस हजाराचं, पाचवं बक्षीस आहे एकतीस हजार, सहावं बक्षीस आहे एकवीस हजार आणि सातवं बक्षीस आहे अकरा हजार. अशी पहिली सात बक्षीस आहेत. त्या सात बक्षिसाला आपण एक क्वार्टर फायनल बी केलेले आहे. क्वार्टर फायनलमध्ये अकरा हजार पहिलं बक्षीस आहे, दुसरं नऊ हजार आहे, तिसरं सात हजार आहे, चौथं पाच हजार आहे, चार हजार, तीन हजार, दोन हजार, एक हजार असं सात बक्षीस आहेत. आणि पहिल्या सात बक्षिसासाठी आपण दोन बैलांना एक पहिल्या नंबर आले त्याला दोन ढाली, अशा सात जोड्यांना आपण चौदा ढाली देणार आहे आणि प्रत्येकाला आपण क्वार्टर फायनलमध्ये ट्रॉफी देणार आहे.
माढा विधानसभेच्या अगोदर याच गावामध्ये बैलगाडा शर्यती आयोजित केलं होतं अभिजित पाटील यांनी. त्यावेळी देखील आता अ, त्यांनी बाजी मारली होती विधानसभेला. आता येणाऱ्या जिल्हा परिषद त्यानिमित्त कुठेतरी हे दिसून येतं असं वाटतं?
नाही, त्या जिल्हा परिषदेचा आणि ह्या बैलगाडीचा संबंध काही अर्थार्थी काय संबंध नाही. लोकांनी ते अर्थ बी लावून घेऊन ही एक हवस म्हणून चालू आहे. जिल्हा परिषद टायमिंगला जिल्हा परिषद वेगळाच नियोजन असणारे, वेगळाच धुरळा असणारे, त्या बैलगाडीचा आणि जिल्हा परिषदेचा काय अर्थार्थी संबंध नाही.
कारण हा बैलगाडी शर्यत किती वाजता चालू होईल असं?
बैलगाडा शर्यत सकाळी नऊ साडेनऊच्या आसपास चालू होईल.
येणाऱ्या अ, स- संघ आहे त्यांना आणि येणाऱ्या शेतकऱ्यांना, या आजूबाजू परिसर लोकांना काय आव्हान करू शकत?
आ- आव्हान करू शकतो की आपल्या अ, तुमच्यासाठीच, शेतकऱ्यासाठीच, आपल्या सर्व बैलगाडा अ, हौशीसाठी, गवशीसाठी, त्यांच्यासाठीच आपण हे मैदान भरवले आहे. त्यांनी सगळ्यांनी जास्तीत जास्त आपली आदत लहान खोंड तयार करण्यासाठी आपण हे मैदान घेत आहे. त्यामुळं आपण प्रत्येकाने आपापल्या हिशोबाने आपापले जोड लावून ह्या मैदानात यावं आणि मैदान सर्व सर्वपरी तत्पर आहे. आणि सकाळी आज दहा दहाच्या आसपास असं वावड्या उडवून दिलं त्या की बावी गावातील मैदान कॅन्सल झालेलं आहे. कॅन्सल, पाऊस आला, वारा आला तरी आमची एवढी तयारी आहे की ह्याच्यावर मंडप टाकायची तयारी आहे, पण मैदान कॅन्सल होणार नाही. एवढी मात्र सगळ्यांनी दक्षता घ्यावी. विरोधकांनी बी तीच दक्षता घ्यावी की मैदानी जंगी होणार आणि जबरदस्त होणार.
तसं आपण आता पाहिलं की काही झालं तरी मैदान हे मात्र होणारच आणि या मैदानातून बैलगाड्या शर्यतीच्या माध्यमातून धुरळा उडणार असल्याचं देखील आयोजकांनी सांगितले गेले. कॅमेरामन अक्षय व्यवहारेसह भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, बावी.